जय शिवराय मित्रांनो. राज्यात मोठ्या प्रमाणात खरीपाची पेरणी झालेली आहे. शेतकऱ्यांच्या ऑलरेडी ऊसाच्या लागवडी आहेत. याचबरोबर बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांकडे फळबागा देखील आहेत आणि अशा फळबागांचं या खरीपाच्या पेरणी झालेल्या क्षेत्राचं किंवा तुमच्या ऊसाचं जर वन्य प्राण्यांमुळे नुकसान झालं तर तुम्हाला त्या शेती पिकाच्या नुकसान भरपाईसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येतो. याच्यासाठी शासनाच्या माध्यमातून या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देखील दिली जाते आणि याच्यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज कसा करायचा याच्याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, याच्यासाठी महाराष्ट्र शासनाचं फॉरेस्ट विभागाचं फॉरेस्ट पोर्टल आहे, जे तुम्ही गुगलच्या माध्यमातून फॉरेस्ट पोर्टल सर्च करू शकता किंवा याची डायरेक्टली लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. मित्रांनो, या महाराष्ट्र फॉरेस्टच्या पोर्टलवरती आल्यानंतर तुम्हाला वेगवेगळे ऑप्शन दाखवले जातील आणि याच्यामध्ये पब्लिक सर्व्हिसेसच्या अंतर्गत हा RTS form आपण या ठिकाणी भरू शकता. लेफ्ट साईडला मेनूमध्ये आपण पाहू शकता पब्लिक सर्व्हिसेस दिलेला आहे आणि पब्लिक सर्व्हिसेसमध्ये आपल्याला RTS फॉर्मवरती क्लिक करायचं आहे. याच्या अंतर्गत सुद्धा आपण पाहू शकता वेगवेगळ्या नुकसान भरपाईसाठीचे अर्ज या ठिकाणी देण्यात आलेले आहेत आणि याच्यामध्ये शेती पिकांच्या नुकसान भरपाईसाठी वन्य प्राण्यामुळे जे शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे याच्या भरपाईसाठीचा अर्ज आपल्याला देण्यात आलेला आहे. या अर्जावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक अर्ज खुलेल, ज्याच्यामध्ये सर्वात प्रथम आपल्याला शेतकऱ्याचं नाव एंटर करायचं आहे. आधारनुसार असलेलं आपलं रेकॉर्डनुसार असलेलं नाव याच्यामध्ये एंटर करायचं आहे. मोबाईल नंबर द्यायचा आहे. शेतकऱ्याचा जो आधार कार्ड नंबर असेल तो आधार कार्ड नंबर एंटर करायचा आहे. याच्यामध्ये वेगवेगळी परत आणखी माहिती विचारलेली आहे, ज्याच्यामध्ये तुमचं नुकसान झालेलं जे आहे ते पीक काय आहे, त्याच्यामध्ये खरीपाचं पीक आहे की ऊस आहे की फळझाड आहे, तर अशा प्रकारची माहिती विचारली जाईल. पीक असेल तर कोणतं पीक आहे त्या पिकाचं नाव द्यायचं आहे. ऊस असेल तर तुम्हाला त्या ऊसाबद्दलची माहिती त्या ठिकाणी द्यायची आहे, फक्त ऊस सिलेक्ट करायचं आहे. आणि फळझाड जर असेल तर फळझाडाला सिलेक्ट करून तुम्हाला कशामुळे नुकसान झालेलं आहे, त्याच्यामध्ये कोणत्या प्राण्याने तुमचं नुकसान केलेलं आहे त्याचा प्रकार याच्यामध्ये निवडायचा आहे. याच्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला खाली शेतकऱ्याचं नाव द्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण आपल्या पिकाचा प्रकार निवडल्यानंतर पुढची माहिती भरायची आहे. शेतकऱ्याचं नाव दिल्यानंतर पुढे आपल्याला वाईल्ड लाईफ विंग आहे की फॉरेस्ट विंग आहे याच्याबद्दल विचारलं जाईल. आता आपलं जर फॉरेस्ट डिव्हिजनमध्ये असेल तर आपल्याला FD wing निवडायचं आहे. जर आपलं वाईल्ड लाईफ एरियामध्ये असेल तर आपल्याला ते वाईल्ड लाईफ एरिया म्हणून निवडावं लागणार आहे. आपलं फॉरेस्ट डिव्हिजन असेल तर आपल्याला फक्त याच्यामध्ये FD wing निवडायचे आहे. याच्यानंतर FD wing निवडल्यानंतर आपलं कोणती विंग आहे ती आपल्याला त्याच्यामध्ये निवडावी लागणार आहे. याच्या पुढं आपण पाहू शकता फॉरेस्ट विंग निवडल्यानंतर वेगवेगळ्या जिल्ह्याचे नावं दाखवले जात आहेत. त्याच्यामधून आपला जिल्हा निवडायचा आहे. त्या जिल्ह्यामधून आपलं जे काही फॉरेस्ट डिव्हिजन असेल ते आपल्याला या ठिकाणी निवडायचं आहे. आणि जर वाईल्ड लाईफ विंग असेल तर ती वाईल्ड लाईफ विंग आपल्याला याच्यामधून निवडावी लागणार आहे. तो प्रकार याच्यामध्ये आपल्याला निवडायचा आहे. पुन्हा याच्यानंतर पुढची जी ऑप्शन आहे ती म्हणजे आपल्याला त्या ठिकाणी आपल्या गावाचं नाव निवडायचे आणि आपल्या गावाचं नाव पुन्हा एकदा इथं खाली लिहायचं आहे. लेखीमध्ये सुद्धा लिहायला ऑप्शन दिलेली आहे. याच्यामध्ये आपल्या गावाचं नाव लिहायचं आहे. आपला जो पूर्ण पत्ता असेल तो पत्ता याच्यामध्ये लिहायचा आहे आणि याच्यापुढे घटनेचा दिनांक, ज्या तारखेला ही घटना घडलेली आहे त्याचा दिनांक याच्यामध्ये लिहायचा आहे. याच्यानंतर राईट साईडला आपण जर पाहिलं तर आपल्याला ऑप्शन देण्यात आलेले आहेत, ज्याच्यामध्ये आपल्याला आपल्या बँकेच्या पूर्ण डिटेल द्यायच्यात. याच्यामध्ये बँकेचं नाव, अकाउंट नंबर, त्याच्याबद्दलची जी काही सर्व माहिती आहे ही आपल्याला याच्यामध्ये भरायची आहे.
याच्या पुढं आपल्याला कागदपत्र अपलोड करण्यासाठीचे ऑप्शन दिलेले आहेत, ज्याच्यामध्ये बँकेचं पासबुक या ठिकाणी आपल्याला अपलोड करावं लागणार आहे. शेतकऱ्याचं जे आधार कार्ड असणार आहे ते आधार कार्ड या ठिकाणी अपलोड करावं लागणार आहे. याचबरोबर आपल्याला आपला डिजिटल सातबारा जो असेल तो सातबारा अपलोड करावा लागणार आहे. याचबरोबर एक NOC देखील या ठिकाणी लागणार आहे. जे वारसाचं नाहरकत प्रमाणपत्र असेल ते सुद्धा या ठिकाणी आपल्याला अपलोड करावं लागणार आहे. याला पहिलं डाउनलोड करायचे, भरायचे, याच्यावरती सही करून तारीख लिहून सर्व माहिती व्यवस्थितपणे करून आपल्याला हे परत स्कॅन करून याच्यामध्ये अपलोड करायचे. ही सर्व माहिती भरल्यानंतर आपल्याला खाली एक कॅप्चा दिलेला आहे, तो कॅप्चा कोड खाली एंटर करून या अर्जाला सबमिट करायचे. अशा प्रकारची सर्व माहिती भरून आपल्याला हा अर्ज सादर करायचा आहे. मित्रांनो, खरीपाची जर पिकं असतील तर त्या पिकांची तुम्हाला चालू हंगामाची ई पीक पाहणी झालेली असणं आवश्यक आहे, तरच ती नुकसान भरपाई तुम्हाला मिळते. त्याच्यामुळे ई पीक पाहणी झाल्यानंतरच, नुकसान झाल्यानंतर अशा प्रकारे करा. ऊसाची तुम्ही ई पीक पाहणी केलेली असेल, फळझाडांची ई पीक पाहणी केलेली असेल तर तुमचं जर नुकसान झालेलं असेल तर तुम्ही आता अर्ज करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे शेती पिकांच्या नुकसान भरपाईच्या संदर्भातील ही एक महत्त्वाची अशी माहिती होती जी आपणास नक्की उपयोग पडेल अशी आशा करतो. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.